बोपदेव घाटात तरुणीवर सामूहिक बलात्काराची घटना ताजी असतानाच कोंढव्यातच आणखी एक प्रकार समोर आला आहे. अल्पवयीन मुलांनी अश्लील व्हिडिओ पाहून त्याचप्रमाणे एका पाच वर्षाच्या मुलावर अनैसर्गिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी मुलाच्या पालकांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये वारंवार झाला आहे. याबाबत पोलिसांनी तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. त्यांना बाल न्यायालयात हजर करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व आरोपी हे एकाच सोसायटीत राहतात. फिर्यादी यांचा छोटा पाच वर्षांचा मुलगा सोसायटीतील मुलांबरोबर खेळत होता. त्यावेळी मोबाईलमधील अश्लील व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओप्रमाणे त्यांच्याबरोबर अनैसर्गिक कृत्य केले. तिन्ही मुलांनी हे कृत्य त्याच्या मोठा मुलासमोर वारंवार केले. या मुलाच्या पालकांच्या लक्षात हा प्रकार आल्यावर त्यांनी पोलिसांकडे धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे. पोलीस उपनिरीक्षक शेख पुढील तपास करीत आहेत.